कोपरगाव नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस, दोन डिसेंबरला होणारे मतदान स्थगित. कोपरगाव नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस, दोन डिसेंबर दोन हजार पंचवीसला होणारे मतदान व तीन डिसेंबर रोजी मतमोजणी निकाल जाहीर होणार होता, पण निवडणूक मतदान स्थगित केले असून कोपरगाव नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस मतदान वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी व मतमोजणी निकाल एकवीस डिसेंबरला होणार आहे. याबाबत सविस्तर माहिती निवडणूक निर्णय अधिकारी भारती सागरे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार महेश सावंत, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी मुख्य अधिकारी सुहास जगताप यांनी पत्रकार परिषद घेऊन दिली आहे. एस जी न्यूजसाठी संतोष जाधव, कोपरगाव.
दोन हजार पंचवीस रोजी ज्या नगर परिषदांमध्ये अध्यक्षपदासाठी आणि सदस्यपदांसाठी ज्या ठिकाणी अपील दाखल झालेला असेल, त्या अपिलामुळं की सदरची जी निवडणुकीची प्रक्रिया आहे ती स्थगित करण्यात यावी असा एकोणतीस अकराला एक पत्र देऊन आयोगानं सांगितलेलं होतं. त्यानुसार आज आपल्याकडे एकवीस तारखेला जे काही अपील झालेलं होतं आणि चोवीस तारखेला त्या अपिलाचा कोर्टानं आपल्याला निर्णय दिलेला होता. कोर्टाच्या अपिलाच्या निर्णयानुसार तीन दिवसाची मुदत ही माघारीसाठी आवश्यक होती, परंतु निवडणुकी निवडणूक आयोगाच्या कार्यक्रमानुसार म्हणजेच नगरपालिका निवडणूक नियम एकोणीसशे सहासष्टच्या नियम सतरा एक ब नुसार कार्यवाही न झाल्यामुळं सदरची निवडणूक ही स्थगित करण्याचा निर्णय हा निवडणूक आयोगाने घेतलेला आहे आणि त्यानुसार माननीय जिल्हाधिकारी यांनी सुधारित कार्यक्रम घोषित करायचा आहे. चार तारखेला जिल्हाधिकारी सुधारित कार्यक्रम घोषित करतील आणि त्यानुसार पुढचा जो निवडणुकीची प्रक्रिया आहे ती चालू ठेवण्यात येईल. धन्यवाद.